लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझरचे ग्रामदैवत खंडेराव महाराज यात्रोत्सवाला 18 डिसेंबरपासून प्रारंभ होतो आहे. पूर्वी 2 दिवस भरणारी ही यात्रा आता 4 दिवस भरणार असून 18 ते 21 डिसेंबर दरम्यान यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. 18 डिसेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी 12 गाड्यांचा कार्यक्रम होणार आहे. बाणगंगा नदीच्या दक्षिण किनाऱ्यावर पुरातन खंडेराव मंदिर असून Mumbai आग्रा महामार्गाच्या पश्चिमेस नवीन खंडेराव मंदिर बांधण्यात आलेलं आहे. 13 तारखेला घटस्थापनेनं खंडेराव महाराजांच्या षडरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. पहिल्या दिवशी विश्वस्तांच्या घरातील कुटुंब प्रमुख घटस्थापना करतील. त्यानंतर षष्ठीपर्यंत श्री मल्हार महात्म्य या ग्रंथाचं पारायण होईल. प्रत्येक दिवशी चढत्या क्रमाने मूर्तीवर पुष्पमाला चढवण्यात येईल. चंपाषष्ठीच्या दिवशी पारायणाच्या व्रताची सांगता होऊन पहाटे पुजारी आणि मान्यवरांकडून महापूजा करण्यात येईल, अशी माहिती यात्रा कमिटीचे सदस्य प्रशांत पगार यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिलेली आहे.
येत्या 18 डिसेंबरला चंपाषष्ठी निमित्ताने श्री खंडेराव महाराज यात्रा सुरू होत आहे. जेजुरीनंतर महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा उत्सव हा ओझर येथे पारंपरिक पार पडतो. त्या यात्रा उत्सवात कायम ज्या रूढी परंपरेनुसार एक 5 दिवस आमोशानंतर घटस्थापना होते. 5 दिवस त्याचं रात्राचं जागरण चालू असतं. तदनंतर यात्रेच्या चंपाषष्ठीच्या रात्रीला 12 वाजेनंतर सर्व अभिषेक सुरू होतात आणि मल्हार महात्मे हा जो एक नवरात्रीचा उत्सव असतो, मल्हार महात्मे नवरात्रीचा उत्सव असतो, त्या लोकांचे उपवास वगैरे असतात. ते चंपाषष्ठीच्या दिवसाला जो देवाला नैवेद्य दाखवला जातो तो वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी या प्रकारचा नैवेद्य हा देवाला दिला जातो. तिथून यात्रा खऱ्या अर्थाने सुरू होते.
दरम्यान श्री खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. पहिल्या दिवशी भंडारा उधळला जाईल. बाणगंगा नदीचे दर्शन करून पुढे अश्व मंदिराकडे नेला जाईल. खंडेराव महाराजांचा जयघोष करत कैलासवासी विष्णुपंत पगारांचा मानाचा मोंढा गाडा सोनेवाडी, शेजवळवाडी, वरचा माळीवाडा, मधला माळीवाडा, सिन्नरकर, निंबाळकर, चौधरी, पगार, गवळी तसेच रासकर, भडके, कदम आणि इतर 12 बलुतेदार, शिंदे, चौधरी, घोलप, शिवले आणि अण्णा भडके यांची बैलगाडी, मल्हार रथ असा अश्वांच्या मदतीनं 12 गाड्यांना देवाचा हा वारू जोडला जाईल आणि गोरंश मुहूर्तावर हे 12 गाडे ओढून यात्रेला सुरुवात होईल. हा थरार अनुभवण्याकरता आजूबाजूच्या परिसरातील शेकडो आबालवृद्धांची या ठिकाणी गर्दी होत असते.
तर यंदाच्या वर्षी 4 दिवस आयोजित करण्यात आलेल्या या यात्रा उत्सवाला 18 तारखेपासून सुरुवात होणार असून 21 डिसेंबरपर्यंत ओझरचे ग्रामदैवत असलेल्या खंडेराव महाराजांची यात्रा उत्सव ही साजरी केली जाणार आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.